फुले प्रीतीची आनंदांच्या अश्रूंनी भिजली, श्रीरामांच्या पूजेसाठी सजली सजली आज अयोध्या सजली. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम. आज श्रीराम नवमी सर्वत्र साजरी करण्यात आली. नाशिक येथील ASMM group Ashok स्तंभ यांच्या वतीने प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव धार्मिक, भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात आयोजित करण्यात आला. प्रभू श्रीरामचंद्र यांची 40 फूट भव्य प्रतिकृती स्थापन करत महापूजा, अभिषेक आणि मंगल आरती संपन्न होऊन भाविकांना महाप्रसादाचं वाटप यावेळी करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना आयोजकांनी दिली.
आज आपण रामनवमी निमित्त अशोक स्तंभ या ठिकाणी रामाची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. 40 फूट उंच आणि 20 फूट रुंद अशी निऑनची पेंटिंग आपण उभारली आहे. त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी जवळपास 550 किलोचा भाताचं वाटप केलं आहे, ज्याला महाप्रसादाचं वाटप केलेलं आहे. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता सामूहिक रामरक्षा पठणाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्यानंतर आरती होईल आणि आरतीनंतर बाल मुलांचा नृत्याचा कार्यक्रमही या ठिकाणी आज आपण सादर केला आहे.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.